Audio Jungle. Audio Jungle.
शिक्षणाचा मोफत शिक्षण करण्याचा चांगला निर्णय घेतला आहे. त्यामध्ये आता काय झालंय, काही कॉलेज
दोन हजार सतरा साली माननीय देवेंद्रजींनी मुलांना निम्मी फी प्रतिपूर्ती आठ लाखापेक्षा आईवडिलांचं उत्पन्न कमी पाहिजे आणि मुलींना आर्ट्स, सायन्स, कॉमर्स सारख्या परंपरागत कोर्सेसची शंभर टक्के फी माफ सतरालाच केली. पण आर्ट्स, सायन्स, कॉमर्सची फी सहाशे, आठशे, हजार, बाराशे असते. त्यामुळे हवी होती शंभर टक्के फी माफी मुलींची पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, मेडिकलची, त्याच्या फी या चाळीस हजार, ऐंशी हजार, दोन लाख अशा असतात. तो बरेच दिवस विषय पेंडिंग होता. मध्ये सरकार गेलं होतं. सरकार आल्यानंतर मात्र एक घटना घडली की एकनाथजींना एक परभणी जिल्ह्यातल्या मुलीने आत्महत्या केल्यानंतरची शेवटची चिठ्ठी मिळाली. त्यात तिने लिहिलं होतं की बा सरकार माझी निम्मी फी भरते त्याबद्दल धन्यवाद, पण उरलेली निम्मी फी भरायला आईवडिलांकडे पैसे नसल्यामुळे गेले चार दिवस चार वेळा मला बाहेर काढलं आणि त्या अपमानाने मी आत्महत्या करतो. रात्री दोन वाजता मला एकनाथजींचा फोन आला की उद्याच्या उद्या फाईल मूव्ह कर. त्याप्रमाणे मी ती फाईल मूव्ह केली आणि त्यांच्या वाढदिवसादिवशी एकनाथजींच्या ती स्कीम घोषित केली. त्यामुळे आता सहाशे बेचाळीस कोर्सेस कालपर्यंत होते. येत्या आठवड्याभरामध्ये आणखी नवीन पन्नास कोर्सेस जोडले जातील. अशा सहाशे ब्याण्णव कोर्सेसमध्ये शिकणाऱ्या मुलींना आईवडिलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल तर फी माफी आहे.
डीम्ड युनिव्हर्सिटी संदर्भात काही निर्णय झाला नाही.
डीममध्ये पाच लाखाचं कॅपिंग आहे. पाच लाखापर्यंतची सगळी फी माफ, पाच लाखाच्या पुढची असेल तर आपण भरणार नाही. आणि स्वायत्त <coughs> विद्यापीठं जी झाली त्यांना आम्ही कायदा केला की दहा टक्के मुलं त्यांनी शंभर टक्के मुलगा मुलगी दोन्ही शंभर टक्के फ्री शिकवली पाहिजेत, पण त्यातल्या उरलेल्या नव्वद टक्क्याला आम्ही काही कॉन्ट्रीब्यूट करत नाही. आता याच्यामध्ये काही तक अडचणी येत आहेत की काही कॉलेजेस कॉलेजेस चालवणं अशक्य असतं म्हणून म्हणतात की बा आता तुम्ही ॲडव्हान्समध्ये फी भरा. हे खरंच आहे की जे ॲडव्हान्स भरतात त्यांच्या अकाउंटला त्या मुलींच्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आर टी जी एस येते. पण आम्ही पा शिस्त संस्थाचालकांना असं म्हटलं की अरे त्या मुलींकडे पैसे भरायला नाही आहेत म्हणून ती स्कीम आली, त्यामुळे तुम्हीच त्यांचं विदाऊट फी ॲडमिशन केलं पाहिजे आणि आम्ही तुम्हाला सप्टेंबरात देतो. मग एस एन डी टीसारख्या मोठ्या कॉलेजेसने असं म्हटलं की आमचं सगळं मुलींचंच आहे, बासष्ट हजार मुलींचं आहे, तुम्ही जर शंभर टक्के फी घेऊ ना म्हटलं तर आम्हाला एक रुपयाही कॉलेज चालवायला मिळणार नाही. अशांना आता बँक लोनची व्यवस्था आपण करून दिली की त्यांनी काहीही नवीन घाणवट न टाकता गव्हर्नमेंटच्या गॅरंटीवर त्यांना लोन मिळणार. फक्त आम्ही पाठवली स्कॉलरशिप त्या अकाउंटला जाणार, म्हणजे लोन ऑफ होईल आणि दोन तीन महिने जे पैसे वापराल त्याचं व्याज संस्थांनी भरायचं. तेही भविष्यामध्ये जसं जसं महाराष्ट्राची आर्थिक स्थिती बरी होते आहे तर पुढच्या वर्षी व्याजसुद्धा सरकारने भरण्याचा निर्णय करू, पण मुलींकडून फी त्यांनी घ्यायची नाही.
ती मुलगी म्हणाली की बा मला सप्टेंबरमध्ये माझ्या अकाउंटला येणार आहे, माझ्या आईबापांना काही कमी नाही, मी भरते भागवलं. पण विदाऊट रुपी. हां, तर त्याच्यामध्ये पुन्हा आणखीन फरक असा आहे की ट्युशन फी माफ केली आपण. कॉलेजची कॉलेजची काही अदर फी असते, जिमखाना फी आणि मॅगझिन फी, तर ती आपण माफ नाही केली.
डेव्हलपमेंट फी आहे. हां. डेव्हलपमेंट आहे.
आणि ती माफ करणं हे आत्ता तरी शक्य नाही, कारण ती मग एकदा कॉलेज वाईज ठरवून द्यायला लागेल. काही कॉलेजेसमध्ये मॅगझिनच्या नावाने दोनशे घेते, गॅदरिंगच्या नावाने हजार घेते.
हो.
विद्यापीठांना पण आग्रह झाला आहे की अशा सगळ्या कॉलेजेसना म्हणा की बा याचीसुद्धा एक नॉर्म्स ठरवूया, भविष्यात त्याचाही विचार करता येईल. पण आता ती भरायला लावली आणि ही माफ केली तरी मुली आरडाओरडा असं करतात की आमच्याकडून फी घेतात, तर ती फी घेत नाही आहेत. ट्युशन फी माफच आहे, अदर फी अजूनही आपण माफ केलेली नाही आहे, भविष्यात ती पण करू.
साहेब, वसतिगृहाचं.
दादा, फलटण विधानसभा भाजप लढवणार?
नाही, आता राजकीय प्रश्न आहे. मी आता मी आता इथं का आलो ते सांगतो. <clears throat> रुपालीचं आडनाव पण माहीत नाही मला इतके वर्ष.
या मॅडम, या की आपण.
हा, रुपाली पवार नावाची मुंबईची एक महिला, तिने हिलिंग ट्रीटमेंट जी असते, जी शरीराच्या आतल्या स्नायूंना व्यायाम देते, त्याचा एक तीन महिन्याचा सहा महिन्याचा M A M C V C म्हणजे वोकेशनल कोर्सेसचा कोर्स केला आणि त्यातून ती अनेकांना घरी जाऊन ट्रीटमेंट द्यायला लागली. तिचे गुरु जे आहेत ते माझ्याशी जास्त कनेक्ट आहेत, जे एक काळ नवाकाळचे उपसंपादक होते. म्हणजे त्या काळाचे जे अग्रलेख नवाकाळचे गाजायचे ते बहुतांश हे नगरसेकरांनी लिहिलेले असतात. नगरसेकरांची स्वतःची पंचवीस पुस्तकं आहेत. तर ते मला कनेक्ट झाले ट्रीटमेंटला आणि त्यांनी असं म्हटलं की बा मला पाच हजार मुलांना ही विद्या शिकवायची आहे मृत्यूपूर्वी आणि त्यातल्या बऱ्याच जणांना सेंटर्स ओपन करून द्यायचे. तर त्यांचं चालू आहे, पाच हजार झाले की नाही माहिती आहे, पण खूप मुलांना ते शिकवत आहेत. त्यातली दोन सेंटर मी उभी करण्यात यशस्वी झालो. एक कोल्हापूरला सुरू होऊनही दोन वर्ष झालं आणि इथे मात्र ह्या रुपाली पवार येऊन राहिल्या पाच वर्षापूर्वी. सुरुवातीला मी आग्रह धरतो की भाड्याच्या घरात चालवा, नीट चालू दे, मग बघू. पाच वर्षात त्यांनी खूप ह्या भागातले पेशंट ट्रीट केले. प्रामुख्याने पॅरालिसिस झाला, ॲक्सिडेंट झाला, पार्किन्सन झाला, तर त्यालाही ट्रीटमेंट खूप चांगली आहे. अनेकां खूप भाड्याच्या घरातही रश असते. मग मात्र इथले करवाजी नावाचे जे जे उदार बिल्डर आहेत त्यांनी खूप स्वस्तात जागा दिली. तर तो माझा आग्रह असतो की मी बारा मुलींची हॉस्टेल जेव्हा बांधली, पण जागा तुमची, बांधकाम मी करणार. आणि बांधकाम मी करणार म्हणजे तुमच्यासारख्यांकडून पैसे गोळा करून करणार. तशी मी रुपाली पवारांना, रुपाली ताईंना सारखा आग्रह धरत होतो की जागा शोधा, तर त्यांना नाही शोधता आले बिचारीला, कारण तिला हे फलटण बिलटण काही माहीत नव्हतं. पण अचानक करवाजी मला कुठून सापडले माहीत नाही, पण मला कुठून तरी सापडले आणि त्याने मला खूप स्वस्तात जागाही देऊ केली. त्याच्यावर एक खूप सुंदर इमारतीचा प्लिनपेक्षाही वर आलं, फेब्रुवारीपर्यंत तयार होईल, ते बघायला मी आलो.
ते फेब्रुवारीपर्यंत तयार होईल, मग मार्च एप्रिलमध्ये इंटिरियल होईल. ही तरुण मुलगी त्याची आर्किटेक्ट आहे. आणि मग मात्र थोडं रेसिडेन्शियल पण ते होईल. एक पाच दहा बेड पण ठेवू ना आपण. किती किती बेड ठेवणार? हे काही जण ट्रीटमेंटला आले, जा ये जा ये करता येत नाही, तर सात दिवस असं करायला आठ दहा बेड. तर अशा एका चांगल्या कामाला कार्यक्रम माझा दहिवडीला आहे. एका तरुणाने शेतकऱ्यांच्या खताचा एक चांगला ब्रँड डेव्हलप केला, की इतका चांगला डेव्हलप केला की त्याचं ब्लॅक चालतं. तर त्याचा एक नवीन खताचा कारखाना सुरू होतो आहे, त्याच्या उद्घाटनाला मी चाललो आहे. तो वाटेत फलटणला थांबून जरा बघू म्हणून मी थांबलो. मग करवाजीने इतकं चांगलं सामाजिक काम केल्यामुळे त्यांच्या घरी पण भेट द्यायची होती, ती दिली. सर आता करवाजींच्या घरचा फोटो काढला की मला लेट होईल.
साहेब, एक त्या.
मंगेश.